जानकी जीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेत कालपर्यंत आपण नवविधा भक्तीमधील सात भक्ती बघितल्या, दास्य भक्तीपर्यंत. आज आपण आठवी भक्ती सख्य भक्ती पाहूया. दास्य भक्तीचं परमोच्च उदाहरण म्हणजे मारुतीराय, तर सख्य भक्तीचं परमोच्च उदाहरण म्हणजे अर्जुन. आता अर्जुनानं भगवंताचं दास्य केलं नाही का? जरूर केलं. तसंच मारुतीरायांनी भगवंताचं सख्य केलं नाही का? जरूर केलं. पण मारुतीराय दास म्हणून ओळखले गेले, तर अर्जुन भगवंताचा सखा म्हणून ओळखला गेला. अर्थात अर्जुन आणि भगवान हे समवयीनच होते, हाही एक भाग आहे. पण भक्ती कुठल्या भूमिकेनं केली जाते यावरती सुद्धा खूप काही अवलंबून आहे. दास्यभक्तीपेक्षा सख्यभक्ती श्रेष्ठ आहे किंवा सख्यभक्तीपेक्षा दास्यभक्ती श्रेष्ठ आहे असा मुळीच अर्थ नाही. प्रत्येक भक्ती आपापल्या ठिकाणी उत्तमच आहे, श्रेष्ठच आहे, भगवंताची प्राप्ती करून देणारीच आहे. पण सख्यभक्तीमध्ये काय भूमिकेचा फरक आहे ते आपण यथावकाश पाहूया. असं पहा, सखा म्हणजे मित्र, सख्य म्हणजे मैत्री. आता आपली मैत्री कोणाशी होते? ज्याच्याशी आपलं सूत जमतं त्याच्याशी आपली मैत्री होते. ज्याच्याशी आपलं अजिबातच पटत नाही त्याच्याशी आपली मैत्री होऊ शकत नाही. बरं, मैत्री आहे म्हणजे सगळंच्या सगळं एकमेकांचं एकमेकांना पटतं असंही नाही, पण ही सख्य भक्ती आहे. मित्र जसा जवळीक साधतो तसा भक्त जवळीक साधून राहतो, असं या भक्तीचं स्वरूप आहे. या भक्तीमध्ये जवळीक आहे, पण पवित्रतेची जवळीक आहे. व्यवहारातल्या मैत्रीसारखी ही जवळीक नव्हे. समर्थ आपल्याला सख्य भक्तीबद्दल काय सांगतात आपण पाहूया. मागा झाले निरूपण सातवे भक्तीचे लक्षण, आता ऐका सावधान आठवी भक्ती. देवासी परमसख्य करावे, प्रेमे प्रीतीने बांधावे, आठवे भक्तीचे जाणावे लक्षण ऐसे. आता खरं म्हणजे प्रेम प्रीती ही गोष्ट दास्यामध्ये सुद्धा आहे. मारुतीरायांचे सुद्धा भगवंतावरती आतोनात प्रेम होतेच की, पण त्या भक्तीला दास्य असं नाव आहे, कारण तो मालक आणि मी त्याचा दास अशी तिथे भूमिका आहे.
इथे मात्र भूमिका थोडीशी बदलली. प्रेम आणि भक्ती तीच आहे, पण भूमिका बदलली. भूमिका आली सख्यत्वाची, जवळीकीची, पण पवित्रता राखून बरं का, हे विसरायचं नाही. अशी ही आठवी भक्ती आहे. देवास जयाची अत्यंत प्रीती, आपण वर्तावे तेणे रीती, येणे करिता भगवंती सख्य घडे नेमस्त. भगवंताला कशाची आवड आहे? मुळात आवड असण्यासाठी आवड निवड असे गुण भगवंताच्या ठिकाणी आहेत का? त्याला रूप तरी आहे का? नाव गाव तरी आहे का? यातलं खरं म्हणजे भगवंताला काहीही नाही. भगवंत निर्लेप आहे, निर्गुण निराकार आहे. सच्चित आनंद हे भगवंताचं स्वरूप आहे. मग भगवंताला आवडतं ते करणं असं समर्थ का म्हणतायत? या गोष्टीचा सूक्ष्मपणे विचार करणं गरजेचं आहे. असं पहा, दोन लोकांमध्ये मैत्री होते तेव्हा काय होतं? पहिल्यांदा तोंडोळख होते, नंतर काही गप्पा गोष्टी होतात, एकमेकांचे विचार कळतात किंवा पटतात, थोडेसे पटत नाहीत, पण काही ना काही निमित्त घडतं आणि मनातून हृदयातून एक प्रकारची जवळीक निर्माण होते. मग आपण त्याला घरी बोलावतो किंवा तो आपल्याला त्याच्या घरी बोलावतो. हळूहळू ओळख वाढत जाते आणि मैत्रीही वाढत जाते आणि कालांतराने दृढ होते. काही मित्रांची तर मैत्री अशी असते की घरचे आप्तेष्ट थोडेसे परके राहतील, पण मित्र अत्यंत आंतरिक, जवळचा असा असतो. हे जसं व्यवहारामध्ये घडतं तसं परमार्थामध्ये घडणारी ही एक गोष्ट आहे. ज्या भगवंताची आपण उपासना करत आहोत, मुळात त्या भगवंताची आपल्याला ओळखच असत नाही. आपण आधीही बघितलेलं आहे, व्यवहारामध्ये आपल्याला आपल्या इंद्रियांच्या माध्यमानं जगण्याचीच सवय आहे, इंद्रियांकडूनच अनुभव घेण्याची सवय आहे. भगवंत इंद्रियांच्या पलीकडे आहे, त्यामुळे आपल्याला खरं पाहता भगवंताचा अनुभवच असत नाही. मग अशा वेळी ज्यांना तो अनुभव आहे त्यांच्यावरती आपल्याला विश्वास ठेवावा लागतो. जसं गणितामध्ये ज्याचं उत्तर माहीत नाही किंवा जी गोष्ट शोधायची आहे त्याला क्ष मानतात आणि मग गणिताची प्रक्रिया केली की क्षचं उत्तर मिळतं. तसं मला भगवंताचा अनुभव नसल्यामुळे ज्यांना तो अनुभव आहे त्यांच्यावरती विश्वास ठेवावा लागतो आणि तेच खरं म्हणजे आपले सद्गुरू. मग सद्गुरू त्यांना भगवंताचा अनुभव असल्यामुळं भगवंताच्या अनुभवाची वाट दाखवतात.
त्या वाटेनं चालत राहिलो तर त्याच सद्गुरूंच्या कृपेनं भगवंताचा अनुभव येतोही. मात्र इथं घडलं काय, पहिल्यांदा मला विश्वास ठेवावा लागला की हे माझे सद्गुरू आहेत, हे माझ्या कल्याणाचं सांगणारे आहेत. आणि मग विश्वास ठेवल्यानंतर त्यांनी सांगितल्याप्रमाणे साधना करणं हे पुढं क्रमप्राप्त आलंच. असं घडलं की मग देवाची ओळख होते आणि मग इंद्रियांच्या, मनाच्या वगैरे पलीकडे असलेला परमात्मा हा कळतो. समर्थ म्हणतायत देवाला आवडतं ते आपण करावं. याचा अर्थ एक गोष्ट लक्षात ठेवा, पहिला देव म्हणजे आपले खरं पाहता सद्गुरूच आहेत. सद्गुरूंना जे आवडतं ते आपण करत जावं, म्हणजे आपली भगवंताशी सख्यभक्ती निश्चित होईल. कारण मगाशी बघितलं त्याप्रमाणे देवाचा आपल्याला अनुभव नाही, तर ज्यांनी देव पाहिला तेच आपल्यासाठी देव. जसं की पांडुरंगाला आपण पाहिलं नाही, पण पांडुरंगाला ज्यांनी पाहिलं ते ज्ञानेश्वर महाराज, आपले माऊली, हेच आपल्यासाठी देव. तुकाराम महाराज, समर्थ रामदास, gondavalekar maharaj हेच आपल्यासाठी देव, कारण त्यांनी परमात्मा पाहिला. म्हणून आधी सद्गुरूंना आवडतं त्या पद्धतीनं वर्तन करणं महत्त्वाचं. तसं केलं तर भगवंताशी सख्यत्व घडेल, जवळीक साधेल. दुसरा त्याचा अर्थ असा की शास्त्रांमध्ये किंवा वेदांमध्ये जे सांगितलेलं आहे त्याचं नीतिधर्मानं आचरण करावं. वेद हे परमात्म्याचंच स्वरूप समजलं गेल्यामुळे त्या पद्धतीनं आचरण करणं म्हणजे देवास जयाची अत्यंत प्रीती, आपण वर्तावे तेणे रीती. आता याही अर्थाच्या आणखी थोडंसं खोल आपण जाऊया. देव जर निर्गुण निराकार आहे तर त्याची प्रीती समजून घेणं गरजेचं आहे. त्याची प्रीती म्हणजे त्याचं प्रगटीकरण आहे, त्याचा असलेला प्रकर्ष आहे. आणि भगवंताचा प्रकर्ष म्हणजे आपल्या सगळ्यांचं असलेलं अस्तित्व आहे, या चराचर सृष्टीचं असलेलं निखळ असं अस्तित्व. समर्थ जेव्हा म्हणतात देवास जयाची अत्यंत प्रीती, तेव्हा ते या अस्तित्व स्वरूपाबद्दल विधान करत आहेत. हा अत्यंत सूक्ष्म असा अर्थ आहे. आपण वर्तावे तेणे रीती असं ते सुचवतात. याचा अर्थ आपण खरं म्हणजे शून्य होऊन परमात्मसत्तेच्या संपूर्णपणे अधीन होऊन राहावं. आपण शून्य होणं ही वाटतं तितकी सोपी गोष्ट नाही. आपलं मन जोपर्यंत जिवंत आहे, मन जोपर्यंत मनपणावरती आहे, तोपर्यंत शून्यत्व आपल्या पदरात पडणार नाही.
शून्याच्या पुढे पुष्कळ अंतर गेल्यानंतर ब्रह्माची अनुभूती आहे. आधी शून्य होणं गरजेचं आहे. आपल्या मनाचे, बुद्धीचे, चित्ताचे व्यापार पूर्ण थांबले पाहिजेत. असे जर व्यापार पूर्णपणे थांबले तर तिथे निखळ अस्तित्व शिल्लक राहतं. असं पहा, आत्ता हे निरूपण आपण ऐकत आहोत हे कुणीतरी बोलत आहे. ही सर्व क्रिया जी घडत आहे याला सुद्धा कुणीतरी साक्षी आहेच. आता समजा आपण शांत झालो तर आपल्या मनामध्ये विचार, संकल्प, विकल्प इत्यादी सुरू होतात. बुद्धीही स्थिर नसते, तीही काही ना काही निर्णय घेत राहते. या सर्व भानगडींना सुद्धा साक्षी म्हणून कुणीतरी आहे. आणि मन शांत झाल्यानंतर मन शांत झालेलं आहे, शून्य झालेलं आहे हे ओळखणारा सुद्धा साक्षी तिथे आहे. याचा अर्थ काय? शुद्ध निखळ अस्तित्वाचा जरी अनुभव आला तरी तो अनुभव घेणाराही तिथे शिल्लक आहे आणि तोच खरं म्हणजे परमात्मा आहे. जसं की आपण चित्रपटगृहामध्ये चित्रपट पाहतो, सगळे प्रसंग पाहतो, पण आपण त्या प्रसंगांमध्ये असत नाही, फक्त आपण पाहत असतो. तसं पाहणारा खरं म्हणजे हा आत्माच आहे, जो आपल्याच अंतरामध्ये राहून सर्व गोष्टींचा साक्षी आहे. आणि या आत्म्याच्या अधिष्ठानावरती यच्च यावत सृष्टी निर्माण झालेली आहे. या सृष्टीचा आधार हे आत्मस्वरूपच आहे. म्हणूनच या सृष्टीमध्ये असलेलं निखळ अस्तित्व हा त्या परमात्म्याचा प्रकर्ष आहे. हे अस्तित्व म्हणजे प्रत्येक वस्तूच्या जीवमात्राच्या ठिकाणी असलेला असणेपणाचा गुण. श्री महाराज यालाच ब्रह्म अशी संज्ञा देतात आणि पुढे ते म्हणतात की हे ब्रह्म म्हणजेच नाम आहे. भगवंताचा अस्तित्व रूपाने सर्वत्र नटलेला आहे आणि ही त्याची खरं म्हणजे सगळ्यात आवडती गोष्ट आहे, कारण हेच त्याचं प्रगट स्वरूप आहे. म्हणून समर्थ जेव्हा म्हणतात की आपण वर्तावे तेणे रीती, भगवंताला ज्याचं प्रेम आहे त्यामध्ये आपण वर्तन करावं, याचा अर्थ संकल्प विकल्प रहित चित्त शून्य करून, मन शून्य करून, बुद्धी शून्य करून, शरीरभाव शून्य करून केवळ शुद्ध अस्तित्वामध्ये आपण राहावं. असं जर आपण राहिलो तर भगवंताशी सख्यत्व घडेल. एक प्रकारे इथे समर्थ आपल्याला निर्विकल्प समाधी सुचवत आहेत.
आता हे ऐकल्यानंतर कोणाला वाटेल की हे साध्य होणं जवळजवळ अशक्यप्राय आहे, पण तसं ते मुळीच नाही. ही अवस्था प्राप्त केलेले हजारो लाखो संत साधक होऊन गेलेले आहेत, ज्यांनी सद्गुरु कृपेनं भगवंताचं सख्यत्व अनुभवलेलं आहे. समर्थ आपल्याला या गोष्टींचा, या मार्गांचा, या उपदेशाचा फक्त दिशानिर्देश करत आहेत की अशा पद्धतीनं साधना आहे, भक्तीचा प्रकार आहे. देवास जयाची अत्यंत प्रीती, आपण वर्तावे तेणे रीती, येणे करिता भगवंती सख्य घडे नेमस्त. सख्यामध्ये एक सूक्ष्म अर्थ असाही आहे की सख्य असतं म्हणजे एकरूपत्व नसतं, म्हणूनच ती आत्मनिवेदन भक्ती नाही. आत्मनिवेदनामध्ये काय झालं, तद्रूपताच झाली. अर्थात ती भक्ती आपण यथावकाश पाहणार आहोतच, पण सख्य भक्तीमध्ये आत्यंतिक जवळीक आहे, पण तरीही तिथे भेद आहे. म्हणजे आपण आपल्या शुद्ध अस्तित्व भावाशी तदाकार होऊन राहिलेलो आहोत, पण आपण तसे राहिलो आहोत याची जाणीव तिथे आहे, त्या अवस्थेचा साक्षी तिथे आहे, पण त्याच्याशी अत्यंत जवळीक आहे, कारण मन, बुद्धी, तर्क इत्यादी गोष्टी तिथे नाही आहेत. त्या तिथे असतील तर परमात्म्याशी दुरावा आहे. मन नसलेली, बुद्धी नसलेली, देहभाव नसलेली आणि अजूनही परमात्म्याशी तदाकारता नसलेली अशी ही सख्य भक्ती आहे. म्हणजे खरं पाहता पूर्णपणे आत्मस्वरूपाकार होऊन जाण्याच्या अत्यंत जवळची ही स्थिती आहे, जणू त्याला चिकटून असलेली स्थिती. जसे नव्या कोऱ्या वहीचे दोन कागद एकमेकांना इतके चिकटून असतात की एकच कागद आहे असं वाटतं, तशी ही सख्य भक्ती. आणि म्हणूनच ती आत्मनिवेदनाच्या अगदी अलीकडची भक्ती आहे. आता पुढे समर्थ देवाला काय आवडतं हेही सांगतायत. म्हणजे जसं आपण मगाशी बघितलं की सद्गुरूंना काय आवडतं त्या पद्धतीनं वागणं किंवा वेदांमध्ये शास्त्रांमध्ये काय लिहिलंय त्या पद्धतीनं नीतिधर्माचं आचरण करणं याबद्दल समर्थ सांगतायत. ते म्हणतात, भक्तिभाव आणि भजन, निरूपणा आणि कथा कीर्तन, प्रेमळ भक्तांचे गायन आवडे देवा. आपण तैसेची वर्तावे, आपणासी तेच आवडावे, मनासारिखे होता स्वभावे, सख्य घडे नेमस्त. देवाच्या सख्यत्वा कारणे आपले सौख्य सोडून देणे, अनन्य भावे जीवे प्राणे, शरीर तेही वेचावे.
किती सुंदर सांगितलं पहा. आता आपण परमात्मा निर्गुण निराकार आहे हे थोडंसं बाजूला ठेवून सगुण परमात्म्याबद्दल बोलतोय बरं का. म्हणजे सगुण परमात्म्याचं भजन, सगुण परमात्म्याचं कीर्तन, निरूपण यामध्ये रमायला समर्थ आपल्याला सांगतायत, कारण ते भगवंताला आवडतं. खरं म्हणजे परमात्मा निर्गुण निराकार आहे तर त्यामुळे त्याला आवड निवड काहीच नाही. तिथे खरं पाहता काहीच नाही आहे, ते फक्त सच्चिदानंद स्वरूप. पण आपण सगुण आपल्यासाठी केलं हा उपासनेतला एक महत्त्वाचा भाग आहे, जो सगुण भक्तीच्या निमित्तानं आपण बऱ्याचदा निरूपणात पाहिलाय. भगवंताला आपण दिलेलं सगुणत्व भगवत भक्तीसाठी आहे, म्हणून भगवंताची केलेली भक्ती भगवंताला प्रिय आहे असा इथला विषय आहे. समर्थ म्हणतायत, भक्तिभाव आणि भजन, निरूपण आणि कथा कीर्तन, प्रेमळ भक्तांचे गायन देवाला आवडतं. आणि जे देवाला आवडतं त्या पद्धतीनं आपण वर्तन केलं किंवा ते आपल्याला आवडायला लागलं की देवाशी सख्य आपोआपच झालं असं ते सांगतायत. याचा अर्थ नामामध्ये गोडी, साधनेमध्ये गोडी, त्यामध्ये भक्ती भाव हे जेव्हा उतरायला लागतं तेव्हा आपोआपच भगवंताशी सख्य होण्याच्या दिशेने आपली वाटचाल सुरू झाली. समर्थ जाता जाता उपासनेबद्दल, साधनेबद्दल एक महत्त्वाची गोष्ट सांगतायत पहा. देवाच्या सख्यत्वा कारणे आपले सौख्य सोडून देणे, अनन्य भावे जीवे प्राणे शरीर तेही वेचावे. असं खरोखर घडणं हे महद्भाग्यच आहे. आपल्याला अनेक गोष्टी आपल्या आवडींनी चिकटलेल्या आहेत. आपले कपडे असतील, खाण्याचे पदार्थ असतील, तिथपासून ती आपली वाहने, घरदार, नातेवाईक, आप्तेष्ट वगैरे वगैरे. आपण हे ममत्वानं आपल्या स्वतःला चिकटवून ठेवलेलं आहे आणि या आपणच आपल्याशी चिकटवून ठेवलेल्या गोष्टींमधून आपण सुखाच्या अपेक्षा करतो, आनंदाच्या अपेक्षा करतो. समर्थ हे सगळं आपल्याला बाजूला टाकायला सांगतायत. देवाच्या सख्यत्वाकारणे आपले सौख्य सोडून देणे असं ते सांगतात. अर्थातच देहबुद्धीच्या अंगानं होणारं सौख्य टाकायला ते सुचवत आहेत. आपण या आपल्या मानलेल्या गोष्टींमधून सुखाच्या अपेक्षेने फसून गेलेलो आहोत. खरं म्हणजे यात सुख नाही याची अनुभूती आपल्याला वारंवार आहे, पण रात्रीची झोप झाली, दुसरा दिवस उजाडला की आपल्याला आलेला अनुभव आपण जणू विसरतो आणि पुन्हा या सुखाच्या मागे धावत जातो.
याचं मुख्य कारण म्हणजे आपण जे आपलं नाही त्याला आपलं मानलेलं आहे. मुळात आपलं शरीर आपलं नाही, ते आहे देवाचं. त्याला आपण आपलं मानलं. नंतर ते शरीर म्हणजेच मी असाही भाव दृढ झाला आणि मग शरीराच्या संयोगानं जे जे काही आयुष्यात आलं ते सगळं आपण आपलं मानलं. साहजिकच तिथे आपलेपणा, आसक्ती निर्माण झाली आणि तिथे आपण सुखाची अपेक्षा ठेवली. पदरात कधी सुख आलं नाही असं नाही, पण ते तात्पुरतं आलं, काही काळापुरतं आलं. शाश्वत असल्याचं सोंग त्यानं घेतलं आणि त्या सोंगाला आपण भुललो. ते आहे नश्वर, त्यामुळं काही काळानं नष्ट झालं आणि पुन्हा आपण सोंगाला भुलल्यामुळं त्या अशाश्वत सुखाच्या मागे धावायला लागलो. हे जे आपलं घडतंय हे समर्थ थांबवायला सांगतायत. आपले सौख्य सोडून देणे असं ते म्हणतात. काय करा आणि अनन्य भावे जीवे प्राणे शरीर तेही वेचावे, इथपर्यंत ते सांगतात. अगदी आपल्या शरीरालाही भगवंताला जे आवडतं ती गोष्ट करण्यात वेचावं, आपल्या सद्गुरूंच्या सेवेमध्ये वेचावं, त्यांनी दिलेल्या साधनेमध्ये वेचावं. पण इथे ते मुख्यत्वानं आपला देहभाव टाकायलाच सांगतायत आणि तो अनन्यतेनं टाका असं सांगतायत. म्हणजे आपण सद्गुरूंनी दिलेली साधना करताना इतकं त्याच्याशी तदाकार होऊन जावं की दुसरं काही आपल्याला जणू माहीतच नसावं. तो गुळाच्या ढेपेला चिकटलेला मुंगळा असतो ना, तो आपलं तोंड इतकं आत खुपसून ठेवतो की त्याच्या देहाचं भानच त्याला राहत नाही. बाहेर काढायचा प्रयत्न केला तर तुटतो, पण आपलं तोंड गुळातून बाहेर काढत नाही. अगदी तसंच आपल्या सद्गुरूंना, सद्गुरुपदिष्ट साधनेला अनन्य भावे जीवे प्राणे चिकटून राहावं. समर्थ म्हणतायत, या देवाच्या सख्यत्वासाठी आपण भ्रमानं जे आपलं मानलेलं आहे आणि त्यातून सुख शोधतोय ते सगळं टाकून द्यावं. आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे सद्गुरुपदिष्ट साधनेमध्ये अनन्य भावे जीवे प्राणे राहून शरीरही वेचावे, म्हणजे आपला देहभावही टाकून द्यावा. पुढे समर्थ अनेक प्रकारे सख्य भक्तीचं विवरण करतायत, ते आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.